नमस्कार पशुपालक मित्रांनो, मी अनवर भाई पुन्हा एकदा तुमचे सर्वांचे bazarachiuladhaal या यूट्यूब चॅनलवर हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, जर तुम्हाला bazarachiuladhaal या चॅनलमार्फत अनेक प्रकारच्या गायी खरेदी करायच्या असतील तर 100% तुम्ही bazarachiuladhaal या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि नवनवीन अपडेटसाठी बेल आयकॉन नोटिफिकेशनला क्लिक करा. सोबत कमेंट करायचं विसरू नका, लाईक करायचं विसरू नका आणि जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा. व्हिडिओला स्किप करू नका. व्हिडिओला स्किप केल्यानंतर तुम्हाला कोणत्याही प्रकारची माहिती मिळणार नाही. तर मित्रांनो, चला तुम्हाला मी पुढील प्रकारच्या चांगल्या बॉडी स्ट्रक्चरच्या गाया दाखवतो आणि या गायांची खरेदी कशी करायची आणि गाया कितीपर्यंत घ्यायच्या हे तुमच्यावर अवलंबून आहे. मित्रांनो, तुम्ही बघू शकता HF क्वालिटीची गाय आहे. मित्रांनो, ही फर्स्ट लॅक्टेशनची गाय आहे. मित्रांनो, या गायीच्या आईने फर्स्ट लॅक्टेशनला आणि सेकंड लॅक्टेशनला 25 ते 30 या लिटरच्या दरम्यान दूध दिलेलं आहे. तर मित्रांनो, या गायांची किंमत लाखाच्या वरतीच होईल आणि ज्या पशुपालक मित्रांना, गरजूवंतांना खरंच इमानदारीने गाई खरेदी करायची आहे त्याच पशुपालक मित्रांनी मला कॉल करावे आणि या गाया आपल्यामार्फत जाहिराती करून गायींची विक्री करण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला हा व्हिडिओ जाहिरातीसाठी प्रसारित करण्यात येत आहे. तर मित्रांनो, पशुपालक मित्रांनो, तुम्हाला जर गाई खरेदी करायची असली तर एकमेव ठिकाण म्हणजे bazarachiuladhaal आणि साईबाबा dairy farm. इथे विश्वास आहे आणि इथे मान मर्यादा संपूर्णपणे तुमची ठेवली जाते. तर कोणत्याही प्रकारची फसवणूक होत नाही, अडवणूक होत नाही, धोकाधडी होत नाही, फसवेगिरी होत नाही, दिशाभूल होत नाही, बळजबरी केली जात नाही आणि बळच गाई माती मारली जात नाही. जो व्यवहार होतो हा समोरासमोर उघड होतो, रुमालाखाली व्यवहार होत नाही, पारदर्शक असतो आणि चार लोकांच्या संमतीने हा व्यवहार होतो. तर मित्रांनो, तुम्ही बघा व्हिडिओमध्ये दिसत असलेल्या या गायांची क्वालिटी कशी आहे, अडर कशी आहे, जात कशी आहे, त्यांची हाईट किती, पर्सनॅलिटी किती आणि त्यांची लंग्स कशी आहे, क्वालिटी कशी आहे, त्यांचं कापड कसं आहे आणि खालचं मेन म्हणजे अडर कसं आहे, याच्यावरून गाईची खरेदी होती. मित्रांनो, तशा गाया जर घेतल्या तर मित्रांनो तुम्हाला 50,000ला पण गाय मिळते, 60,000ला पण मिळते, 70,000ला मिळते आणि 80,000ला पण मिळते. पण टॉप क्वालिटीची जर गाई खरेदी करायची असली तर मित्रांनो तुम्हाला लाखाच्या वरती रक्कम मोजावं लागेल. तर उगाच भपाऱ्या मारण्यात अर्थ नाही मित्रांनो. अनेक प्रकारचे यूट्यूब चॅनल असतात नेटवर, सोशल मीडियावर 50,000ला 60,000चा जाहिरात टाकतात. 50 आणि 60,000ला गाय मिळते मित्रांनो, पण त्याची क्वालिटी म्हणजे 6 लिटर, 7 लिटर, 8 लिटर असते. 20 प्लस गाय मिळत नाही मित्रांनो. तुम्हाला जर विश्वासाने जर गाय खरेदी करायची असली तर 100% तुम्ही bazarachiuladhaal यामार्फत, चॅनलमार्फत तुम्ही माझ्याकडे येऊ शकता, म्हणजे अनवर भाईकडे येऊ शकता आणि तुम्ही आमच्यामार्फत या गायांचा व्यवहार करू शकता. आणि या गाया जर खरेदी केल्या मित्रांनो, तुम्हाला सर्वप्रथम तुम्हाला सडमुखे अंगपडीची गॅरंटी मिळणार आहे आणि दुधाची पण गॅरंटी मिळणार आहे. सोबत तुम्हाला मार्केट कमिटीचा दाखला करून देण्यात येणार आहे. त्यानंतर तुम्हाला मार्केट कमिटीची पावती, डॉक्टरचा दाखला, राहण्यासाठी इथं तुम्हाला सोय केली जाईल आणि तुमचा राहण्यासाठी सोय करून तुम्हाला बाहेर जिल्ह्यामध्ये नेण्यासाठी मार्केटचा जो परवाना असतो तो देण्यात येईल मित्रांनो.
बघा मित्रांनो, या गायांची क्वालिटी बघा. सर्व गाया 20 प्लस आहे. याच्यामध्ये तीन गाया फर्स्ट लॅक्टेशनच्या आहे, चार चार दाती आहे आणि दोन गाया सेकंड लॅक्टेशनच्या आहे, त्या 25-25 प्लस आहे मित्रांनो. त्या 25-25 प्लसच्या गायांची किंमत आमच्याकडे 2.75 लाख रुपये सांगण्यात आलेली आहे. पण मित्रांनो, या वारात बसले तर व्यवहार व्यवस्थित होईल. आणि ह्या गाया पुऱ्या मापाच्या आहे, एकदम हाईट, जबरदस्त बॉडी स्ट्रक्चर आहे. कमीत कमी डोक्याच्या मापाच्या गाया आहे मित्रांनो. या आपल्या डेअरी फार्ममध्ये शोभतीन अशा उच्चतम प्रकारच्या आणि उच्च क्षमताच्या गाय आहे. तर पशुपालक मित्रांनो, जास्तीत जास्त चॅनलला सबस्क्राईब करत चला, शेअर करत चला, कारण तुम्ही या चॅनलला बघितल्यानंतर तुम्हाला चांगली चांगल्या लोणी मार्केटच्या अनेक फार्माच्या माहिती मिळत जाईल आणि डेअरी उत्पन्नासाठी तुम्हाला अनेक प्रकारच्या तुम्हाला या फार्मची माहिती मिळेल, अपडेट मिळत जाईल. तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला जास्तीत जास्त बघण्याचा प्रयत्न करत चला, व्हिडिओला स्किप करत नका जाऊ. तुम्ही बघू शकता, ही पण गाय शेवटची बघा, ही 5 नंबरची गाय आहे. ही थोडीशी क्रॉसमध्ये आहे, गिर क्रॉसमध्ये आहे, पण जबरदस्त बॉडी स्ट्रक्चर आहे आणि ही पण गाय भरपूर दूध काढणारी गाय आहे मित्रांनो. ही पण 25 प्लसच्या आसपास दूध देण्याची क्षमता ठेवते. तर या गायीची खासियत म्हणजे SNF चांगली असते, फॅट चांगली असते, डिग्री चांगली असते. इतर याच्या गायांच्या पातळ दुधामध्ये या गाईचं दूध मिक्स केल्यानंतर तुमची क्वांटिटी आणि क्वालिटी वाढते मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला उत्पन्न चांगलं मिळतं आणि दुधाला भाव आणि दुग्ध व्यवसायाला चालना मिळते मित्रांनो. तर मित्रांनो, 100% तुम्ही आमच्याकडे येऊ शकता, या पाच गाया खरेदी करू शकता आणि ह्या पाच गाया आज वार शनिवारपासून तर बुधवारपर्यंत विक्रीसाठी आहे मित्रांनो. तर आज तारीख 10 तारीख आहे मित्रांनो. तर 10 तारखेपासून तर तुम्ही 15 तारखेपर्यंत कॉल करू शकता. आणि व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांनो, सबस्क्राईब करा एकदा, लाईक करा आणि शेअर करा आणि कॉमेंट करा.